माजी नगराध्यक्ष योगेश भैया जगताप यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पण आधी सांगायचं ना, तर त्या ताई कशाला होती की मला.
माजी नगर परिषद नगर अध्यक्ष.
ताई नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी तुम्ही ए सेवन स्टुडिओ मध्ये आलेला आहात, तर आज बऱ्यापैकी बारामती भरपूर शॉप आहे. आज तुम्हाला ए सेवन स्टुडिओच का आवडलं किंवा या ठिकाणी तुम्ही कपड्याची क्वालिटी कशी सांगताय?
मी आ, काल फर्स्ट टाइम शॉपिंग केली आहे सेवन स्टुडिओमध्ये. तर मला काल एक ड्रेस आवडला होता आणि आज मी परत एक ड्रेस घ्यायला आली आहे. याच्यावरूनच कळतं की क्वालिटी चांगली आहे, सर्व्हिस पण खूप चांगली आहे आणि महत्त्वाचं शॉपचं लोकेशन खूप चांगलं आहे की एकदा आपण पेठेला आलो की पुन्हा इकडे तिकडे जायची गरज नाही आहे, आपण तिथेच शॉपिंग करू शकतो.
नक्की.
आणि मला सर्व्हिस आणि क्वालिटी खूप आवडली, व्हरायटी पण खूप चांगली आहे. तरी माझं सर्वांना सांगणं आहे की आपण प्लीज व्हिजिट करा, क्वालिटी बघा आणि पुन्हा पुन्हा या.
आता तुम्ही जे शॉपिंग केलेलं आहे, तुम्ही काय शॉपिंग केलं थोडं सांगता?
मी आईसाठी ड्रेस घ्यायला आले होते बर्थडेला आणि आज मी परत तिलाच घेऊन आली आहे की क्वालिटी चांगली आणि तू परत ड्रेस बघ अजून एखादा आणि तुझ्यासाठी घे.
हा हा तुम्ही काल आले होते ना, आज पण आले.
येस.
अच्छा, नक्की नक्की, thank you.
Okay.
तुमचं काय नाव म्हणले ताई?
मोनिका.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, काल तर खूप गर्दी होती ए सेवन स्टुडिओमध्ये, aditya seven pute sir आले होते जे ओनर होते, आणि आज या, या ठिकाणी तुम्ही गुढीपाडव्याचा सण येतो येत आहे आणि ज्या वुमन्ससाठी तुम्ही ऑफर्स लावलेले आहेत, तर चला म्हणलं जे आमच्या वुमन्स आहेत, जो माझा यूट्यूबमधले वुमन्स आहेत त्यांनाही कळेल काय ऑफर्स लावलेत.
हो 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 हम्म.
तर ताई तुम्ही काय सांगताल?
नमस्कार, मी सेवन स्टुडिओमधनं निशिगंधा जाधव बोलतेय. आपली गुढीपाडवा आणि रमजान ईदची आता ऑफर चालवली आहे आणि कॉटन लिननमध्ये आपले काही कलेक्शन आहे, ते तुम्हाला चौदाशे नव्याण्णव, पंधराशे नव्याण्णव मध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये. नमस्कार, मी सेवन स्टुडिओ बारामतीतून बोलत आहे. आपल्याकडे रमजान ईद आणि गुढीपाडवा निमित्त एक ऑफर आहे. जे कॉटन लिननचे जे ड्रेस आहे ते तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. असे पॅटर्न असणार आहेत. आणि डेली यूजचे वगैरे जे आहेत आपल्याकडे चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव, सहाशे नव्याण्णव आणि सातशे नव्याण्णव मध्ये थ्री पीस सेट म्हणजे कुर्ती, दुपट्टा आणि पायजमा असे मिळणार आहेत.
ओके, डेलीचे दाखवता का मॅडम?
सर, हा ते सातशे नव्याण्णवचा ड्रेस आहे. हा तुम्हाला एल साईज मध्ये आता अवेलेबल आहे व्ही नेक मध्ये. याच्यामध्ये कुर्ती आहे, दुपट्टा आहे आणि पॅन्ट सेट असं थ्री पीस तुम्हाला फक्त सातशे नव्याण्णव मध्ये बसणार आहे. समर कलेक्शन मध्ये पण खूप छान छान आहे सर. अशा पॅटर्न मध्ये हे डेली यूजचे आहे, ते तुम्हाला फक्त चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहेत. याच्यामध्ये ऑफर प्राइस मध्ये असल्या कारणामुळे फक्त सिंगल सिंगल पीस मिळतील तुम्हाला. अशामध्ये पण आहेत बघा सर.
हम्म. आता हे सर्व ऑफर्स आहेत का?
हो, ऑफर्स आहेत सर.
ऑफरचे कलेक्शन आहे सगळं.
हो,
ओके, हे ऑफर्स तुम्ही गुढीपाडव्यापर्यंत ठेवलेली ना?
गुढीपाडव्यापर्यंत आहे सर.
अच्छा, आणि अं, हे सर्व पुण्यामधले सेवन स्टुडिओमधले जे कलेक्शन आहे ते सर्व आपल्या बारामतीमध्ये अवेलेबल राहणार आहे.
तेच तेच आपल्यामध्ये तेच आपण उपलब्ध करून दिले आहे. बारामतीच्या महिलांना खास पुण्यामध्ये जाता येत नाही, ते ऑनलाईन शॉपिंग करू शकतात, पण ऑफलाईन पण शॉपिंग करायची मजा एक वेगळी असते.
बरोबर आहे.
त्यामुळे अशा पॅटर्न मध्ये आहेत आपल्याकडे. अनारकली पॅटर्न एक आहेत, हे पण छान कलेक्शन आहे सर.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण थ्री पीस मिळेल तुम्हाला, दुपट्टा, कुर्ती आणि पायजमा आहे आतमध्ये. अशा कलेक्शन आहे. आपले सगळे सण पवित्र आहेत, त्यातलाच एक रमजान सण आहे, त्याच्यासाठी हे आपण रमजानसाठी स्पेशल ही कलेक्शन ठेवलेलं आहे.
हे कलेक्शन तुम्ही अं, रमजान ईदसाठी आणलेलं आहे, पण त्याच्या ऑफर्स काय आहेत?
हो, हे ऑफर सर हा तुम्हाला फक्त सतराशे नव्याण्णव अठराशे नव्याण्णव मध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामध्ये आणखी एक आहे पॅटर्न. आता समर मध्ये वापरण्यासाठी शंभर टक्के कॉटन लिनन मध्ये हे कपडे आहेत आपल्याकडे आता, सॉरी सेट उपलब्ध आहेत, कुर्ती, पायजमा आणि दुपट्टा. तुम्हाला एक पीस दाखवते मी ओपन करून. खूप सुंदर असा पीस आहे, मिरर वर्क मध्ये हे राहील याचं. प्युअर कॉटन मध्ये पीस आहे हा. ही त्याची दुपट्टा आणि ही त्याची पॅन्ट राहील.
अं, मॅडम, त्याची काय ऑफर्स लावली आता सध्या तुम्ही?
सर हा फक्त तुम्हाला सोळाशे नव्याण्णव मध्ये बसेल हा.
अच्छा.
हे कॉटन सेट कॉट सेट आलेत आपल्याकडे डिझायनर पॅटर्न मध्ये. ह्याचं पण सुंदर कलेक्शन आहे, शॉर्ट मध्ये मिळेल आणि पूर्ण इथं तुम्हाला बीट वर्क मिळेल आणि त्याची पॅन्ट राहील अशी. त्याच्यामध्ये कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. एम टू डबल एक्सेल पर्यंत हे कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
अं, काही अं, अजून वेगळं काय वेगळं कलेक्शन थोडंसं की आता बऱ्यापैकी वुमन सर्च करतात की मीडियावरती की वेगळं काहीतरी आहे का, वेगळं तुम्ही काय सांगता?
डिझायनर पॅटर्न मध्ये पण आपल्याकडे बऱ्यापैकी छान असं कलेक्शन आहे अशा पॅटर्न मध्ये.
हम्म, हम्म. यातले कलर अवेलेबल होतील ना?
कलर याच्यामध्ये दोन आहेत सर, एक राणी कलर आहे, हे पण एम टू डबल एक्सेल मध्ये तुम्हाला मिळून जातील.
हम्म, हम्म.
हा जो आहे हा सिक्वेन्स वर्क मध्ये मिळेल तुम्हाला फुल, हा पण खूप छान पीस आहे
हम्म, हम्म. मॅडम, हे कोणतं मटेरियल जातं?
सर. हे सिक्वेन्स वर्क मध्ये आहे, सॉफ्ट मध्ये त्याचे ऑर्गेन्झा मध्ये असा दुपट्टा येईल मस्त.
त्याची ऑफर सोळाशेच आहे का?
याची प्राइस सर तुम्हाला सोळाशे नव्याण्णव पर्यंत बसेल.
सोळाशे नव्याण्णव.
हो
आता रेग्युलर जर सब मार्केटमध्ये एखाद्या शॉपमध्ये आपण सेम हा ड्रेस किंवा दुसरा एखादा ड्रेस ह्यासारखा जर घ्यायला गेलं तर त्याची प्राइस काय असेल, तुम्हाला काय सांगायचं?
हो हो, दोन मिनिटं सर, मी दाखवते तुम्हाला पीस.
हा मॅडम,
हा सर पीस बघा, अनारकलीमध्ये येईल तुम्हाला, फुल हेवी मध्ये. हा पीस पंचवीसशे रुपयाचा आहे बाकीच्या स्टोअर मध्ये, आपल्याकडे फक्त सतराशे नव्याण्णव ला बसेल. याची छानशी अशी ओढणी पण तुम्हाला मिळेल.
कलेक्शन खूप सुंदर आहे.
हे बघा, अशामध्ये दुपट्टा येईल, पूर्ण हेवी मध्ये याचा पीस आहे. तुम्हाला एक दाखवते, याच्यामध्ये दोन कलर मिळतील आपल्याला, एक पीच गाजरी कलर मिळेल,
हम्म बेस्ट.
खूप खूप शायनिंग मध्ये आहे.
पूर्ण अक्का घेर आहे ना सगळा खाली, पूर्ण अक्का पूर्ण अक्का घेरच आहे असं.
हा हो, अम्ब्रेला पॅटर्न मध्ये येईल सर.
Yes, right. अजून काय काय कलेक्शन तुम्ही अवेलेबल करणार आहात एवढ्या एक दोन दिवसांमध्ये?
सर आता कॉर्डसेट वगैरे आता फॅशन झाली आहे कॉर्डसेटची. कॉर्डसेट मध्ये एक नवीन व्हरायटी जाण्याचा दादांचा प्रयत्न आहे, त्याची एक ऑफर लागेल.
नक्कीच.
आणि बाकी कॉटन कलेक्शन अजून नवीन लागेल, ते वेळोवेळी तुम्हाला इंस्टावरती सांगितलं जाईल.
जाता जाता बारामती मधल्या ज्या आपल्या महिला आहेत, ज्या वुमन्स आहेत, त्यांना तुमचा मेसेज काय राहील ए सेव्हन स्टुडिओ मार्फत? ताई नमस्कार, तुमचं नाव?
लेमेश्वरी.
ओके, ताई या ठिकाणी तुम्ही ए सेव्हन स्टुडिओ मध्ये तुम बघत आहे मी बॅग, आणि बॅग मध्ये तुम्ही खरेदी केलेली आहे, तुम्ही काय सांगताल शॉप बद्दल?
अ, खरं तर खूप छान छान व्हरायटीज आहेत इथे. तुम्हाला पाहिजेत ते कलरमध्ये सगळे फ्रेश पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि सर्वोत्कृष्ट म्हणजे अ, इथे सर्व्हिस पण चांगली आहे.
अजून तुम्ही अं, कोणते दाखवताल कलेक्शन?
वन पीस मध्ये पण खूप छान कलेक्शन आहे आपल्याकडे, प्युअर कॉटन मध्ये कापड येईल. त्याचा फ्लेअर तुम्ही बघू शकता किती छान आहे.
आणि याही ड्रेसची किंमत सोळाशे रुपये आहे.
नाही सर, नऊशे नव्याण्णव मध्ये फक्त बसेल.
अच्छा, नऊशे नव्याण्णवच आहे.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळेल हा.
बघा किती सुंदर कलेक्शन आहे. आणि मी आता जर पाहिलं जर त्याचं तर कापडही खूप असं एकदम काय म्हणतात ना, ट्रान्सफर नाही, एकदम छान आहे. ओके मॅम, या ठिकाणी आज ए सेव्हन स्टुडिओचं तुम्ही कालपासून ओपनिंग केलेलं आहे आणि आज बारामतीमध्ये बरेच शॉप आहेत की आता सध्या वुमन्सला कळत नाही की कोणत्या शॉपमध्ये जायचं, म्हणून ते ऑनलाईनचा वापर खूप करतात.
हो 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 हो.
तर आज या ठिकाणी तुम्ही ए सेव्हन स्टुडिओ बद्दल तुम्ही काय मत आहे तुमचं, काय सांगताल?
ए सेवन स्टुडिओ दादांनी ही जी फ्रँचायसी आम्हाला दिली किंवा दादांनी जे ए सेवन स्टुडिओ चालू केलंय, हे तुम्हाला अफोर्डेबल प्राइस मध्ये चारशे नव्याण्णव मध्ये जर ड्रेस बसत असेल, कुर्ती दुपट्टा पायजमा, तर काय त्याच्यामध्ये म्हणजे आज जर त्यांनी दादांनी एक ऑफर ठेवली होती आता चारशे नव्याण्णव पाचशे नव्याण्णव मध्ये फुल थ्री पीस सेट, कुर्ती पायजमा आणि दुपट्टा. सर आज पाचशे रुपये मध्ये काय मिळते? तुम्ही जर असं ड्रेस मटेरियल जर विकत घेतलं हजार दीड हजारापर्यंत, त्याची शिलाई जाते पाचशे सहाशे पर्यंत, म्हणजे तो ड्रेस जाते तुम्हाला दोन अडीच हजारापर्यंत. चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला थ्री पीस सेट मिळतोय, अगदी घर घरगुती यूज म्हणलं तरी आपण करू शकतो.
अगदी बरोबर आहे.
जे आपल्याकडे कलेक्शन आहे कॉटनचं वगैरे, हे थ्री पीस मध्येच आहे, तुम्हाला सोळाशे नव्याण्णव मध्ये फुल ड्रेस मिळतोय.
हे आता नवीन जे आलेलं आहे कॉटन लिलन फॅब्रिक मध्ये पण आहे, खूप छान सॉफ्ट मध्ये कापड आहे. हे पण आपल्याला फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये मिळतंय.
मॅडम, आज जाता जाता जे आपल्या बारामतीमधल्या महिला आहेत त्यांना तुमचा काय मेसेज राहील?
सगळीच महिला अगदी घरगुती काम करणारी महिला पण एक स्ट्रॉंग वुमनच असते. पण माझं एक पर्सनली मत आहे की तुम्ही एक बिझनेस, छोटासा काही ना बिझनेस चालू करा, आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहा, जे आपल्यातले कलागुण आहेत ते बाहेर काढा आणि आपल्या एस एम स्टुडिओला नक्की भेट द्या. आपलं तुम्हाला कलेक्शन आवडेल. जरी नसेल खरेदी करायचं तरी बघून तरी जा, तुम्हाला एक आयडिया येईल की आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्राइसमध्ये आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे आणि नक्कीच तुम्हाला छान सर्व्हिस पण मिळेल आणि अफोर्डेबल प्राइसमध्ये तुम्हाला ड्रेसही मिळतील. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. तर अ, माझा जे युट्यूबमधला परिवार बघत आहे त्यांनी नक्कीच गुढीपाडव्याचा सण येत आहे, त्यासाठी शॉपिंग करायला या. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मॅडमला कॉल करा आणि या या ठिकाणी कलेक्शन बघा. जसं की मॅडमनी सांगितलं, कलेक्शन तुम्हाला आवडो अगर न आवडो, पण तुम्ही पाहण्यासाठी तरी या. पाहण्या पाहायला आल्यानंतरच तुम्हाला कळेल की त्याची काय क्वालिटी आहे. तर चला, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.